रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सौ येथून बोलते. उद्या हरतालिका, हरतालिकानिमित्त मला एक छोटंसं गीत सादर करायचं आहे. हरतालिका म्हणजे हा सवाष्णींचा सण आहे. सत्यसावित्रीनी सत्यवानाला यमाच्या दाढेतून सोडलेलं आहे, म्हणून त्याला हा हरतालिकेचा सण असं मानतात. त्याबद्दल मला एक छोटंसं गीत सादर करायचं आहे. रामकृष्ण हरी माऊली. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. गळा रुद्राक्षाच्या माळा, भस्म लावूनी कंपाळा. गळा रुद्राक्षाच्या माळा, भस्म लावूनी कंपाळा. पायी खडवा छान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. तिरसुळ डमरूळ घेऊन हाती, तिरसुळ डमरूळ घेऊन हाती, संगनाचे पार्वती छान आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. महादेव पार्वती नंदीवर स्वार होती, कैलासाला जाती छान आवडते बेलाचे पान. महादेव पार्वती नंदीवर स्वार होती, कैलासाला जाती छान आवडते बेलाचे पान. महादेवाला माझ्या शंकराला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. हरतालिकानिमित्त एकमेव उखाणा घेते. आले आले हरतालिका सामान करते गोळा, आले आले हरतालिका सामान करते गोळा. ज्ञानदेव पाटलांनी मला गहू पटकवली तर ती हा एक सोनं आहे एक लाख रुपये तोळा. रामकृष्ण हरी माऊली.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. Thank you.